कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, ऊस मळ्यात राखतोया. भाकर पोराला ठेवून कांड उसाच खातोया. बाप कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, ऊस मळ्यात राखतोया, भाकर पोराला ठेवून कांड उसाच खातोया. कांड उसा भाकर पोराला ठेवून कांड उसाच खातोया. तो बाप आहे, तो उपाशी राहतोय, आपल्या पोरांना खाऊ घालतोय आणि आपली पोरं कॉलेजला जात आहेत. MIचा फोन नाही, नाही नाही नाही, मोठा पाहिजे. 4GB नाही, 5GB पाहिजे. साधा नाही, ओप्पोचा पाहिजे. कोणासाठी? आपल्या आवल्यासाठी. बाप सांगतो मी, बाप हा, आजचा बाप. आली जत्रा गावाची, ते पोरं शाळेला जात आहे, कॉलेजला जात आहे, मोठा मोबाईल घेऊन जात आहे. आजचा बाप ना आजचे पोरं. आणि अशातच आमच्या गावचा उरूस आला, यात्रा आली. आली जत्रा गावाची, बाप बाजारी जातोया, उधारी पाधारी कपडे पोरासनी आणतोया. पैसा नाहीये त्याच्याजवळ, पैसा नाहीये त्याच्याजवळ, पण उधारी करून तो पोरांना कपडे आणतोय. स्वतःला कपडे नाहीये. खमीस कपाटी फाटलेलं, खमीस कपाटी फाटलेलं, सुई दोऱ्याने शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला साधा तिगाड फाटलेलं, माझ्या बापाच्या धोतराला साधा तिगाड फाटलेलं. बाप कष्टाचा काबाडी.